अ, पावसाळ्यात विज पडल्याने काही शेतमजुरांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या मु- काही मुलांना त्यांच्या मुलांना नोकरी मिळावी यासाठी आपले काय प्रयत्न आहे?
बघा, अ, हे जे अ, आपल्या अ, अनेक लोकांवरती वीज पडल्या, मृत्यू झालं, त्याची एक प्रक्रिया असते. कारण हे सगळे जेवढेही लोक असतात त्यांची एक लिस्ट बनते आणि त्या लिस्ट अनुसार जशा जशा जागा खाली होतात तशा तशा त्या जागा भरल्या जातात. पण त्याच्यामध्ये त्यांचे नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आमचं एकच म्हणणं होतं की ताबडतोब त्यांना रिलीफ म्हणून एक मेजर अमाऊंट त्यांना दिल्या पाहिजे आणि त्यानंतर मग जेव्हा त्यांचा नंबर लागेल, कारण अ, प्रकल्पग्रस्त असतात, अनेक लोक असतात, त्यांचे नंबर लागत राहतात जशी जशी लिस्ट तयार होते. पण काही ठिकाणी आपण बघितलेलं आहे की सरकारी नोकऱ्याच आपल्याला उपलब्ध नाही आहे, तर मग यांचे वय झालं, पस्तीस वर्ष झाले, चाळीस वर्ष झाल्यानंतर जर तुम्हाला कॉल येत असेल, आणि याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र देण्यात आलं होतं, त्यांचं सिलेक्शन झालं आणि आज तो प्रमाणपत्र रद्द करण्यात येतो आहे, कारण त्यांना त्यांनी तो जो वाढीव दराचा जो वाढीव कुटुंबाचा जो पैसा आहे तो त्यांनी घेतलेला आहे. तर अशी अट कधी कधीच नव्हती आणि आता त्यांना नोकरी न देण्याचं कारण शोधण्यात येत आहे. याच्याकरता आम्हाला लढा द्यावा लागेल आणि तसाच लढा आम्ही या जे वीज विजेमुळे जे मृत्यू झालेले आहेत त्याचा सुद्धा आम्ही करू.